आताची सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माजी तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ वारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नुकतीच सोडचिठ्ठी दिली आहे. एक अधिकारशाहीला कंटाळून त्यांनी राजीनामा दिल्याची पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जाहीर केले आहे. पाहूया दत्ताभाऊ वारे आणखी काय म्हणाले. जामखेडच्या राजकारणात मोठा भूकंप, ज्येष्ठ नेत्यांनी सोडली आहे रोहित पवारांची साथ, दत्ता वारे यांनी केली मोठी घोषणा. जामखेडच्या राजकारणात राजकीय भूकंप झाला असून राष्ट्रवादी शरद पवार पक्षात गेल्या काही दिवसांपासून नाराज असलेल्या ज्येष्ठ नेत्यांनी पक्षाला रामराम ठोकण्याची मोठी घोषणा केली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी तालुका अध्यक्ष दत्तात्रय वारे यांनी रोहित पवारांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर वारे यांनी घेतलेला निर्णय रोहित पवार यांना मोठा धक्का देणारा ठरतोय की काय, अशी चर्चा राजकारणात होत आहे. पाहूयात दत्तात्रय वारे पुढे काय म्हणाले.
पत्रकार परिषद आयोजित केली त्या संदर्भात
दत्तभाऊ ती बाटली काढा, बाटली काढा, करा चालू.
पत्रकार परिषद संदर्भात या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. त्याचबरोबर या पत्रकार परिषदेला जामखेड तालुक्यातील माझे जवळचे मित्र, गेल्या तीस पस्तीस वर्षापासून माझ्यासोबत असणारे पदाधिकारी, तसेच माझ्या रत्नापूर गावातील माझ्याबरोबर गेली तीस पस्तीस वर्षापासून सातत्याने राजकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात राहिलेले सर्वच माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे माझे सर्व कार्यकर्ते बंधू उपस्थित आहेत. मी काय आता कोणाचं नाव घेत नाही याच्यामध्ये, कारण नावं प्रत्येकाचे घेतले पाहिजे, प्रत्येकाचा सन्मान तेवढा आहे. इथं उपस्थित आहेत म्हणजेच माझ्यावर हे जीवापाड प्रेम करीत आहेत याचा सरळ सरळ उल्लेख आहे. खरं म्हणजे पत्रकार परिषद घेत असताना गेल्या पस्तीस वर्षात मी सामाजिक राजकीय काम जे जामखेड तालुक्यामध्ये केले, प्रत्येक गावातील जर माणसं मला बोलवता आले असते तर मी जवळजवळ दोन अडीचशे लोक या ठिकाणी माझे कार्यकर्ते बोलवले असते. परंतु मी हा थोडा मर्यादित कार्यक्रम पत्रकार परिषद या निमित्ताने ठेवली. खरं म्हणजे सर्वप्रथम ही जड अंतकरणाने मी पत्रकार परिषद घेत आहे. <clears throat> राजकारणात कसं असतं, साधारणतः गेली पस्तीस वर्षापासून मी राजकारणात आहे. एकोणीसशे नव्वदपासून मी जामखेड तालुक्याच्या सक्रिय राजकारणात आणि सामाजिक कारणात काम करत आहे. माझं वय त्यावेळेस वय वर्ष बावीस वर्ष होतं. मी एकोणीसशे नव्वद साली राजकारणाची सुरुवात केली आणि भारतीय जनता पार्टी म्हणून मी भारतीय जनता पक्षात त्या ठिकाणी प्रवेश केला. नव्वदपासून सातत्याने मी दोन हजार नऊपर्यंत जवळजवळ वीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम केलं. हे काम करीत असताना मी तालुका युवा मोर्चा अध्यक्ष, तालुक्याचा अध्यक्ष, जिल्हा युवाचा अध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पक्षाचं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं. या काळात येणाऱ्या दिलीप गांधीची निवडणूक असेल, पंधरा वर्ष सतत सदाशिव लोखंडे साहेबांची निवडणूक असेल, त्या निवडणुकीमध्ये हिरणी सिंहाचा वाटा बाळासाहेब विखे एकदा शिवसेनेकडे खासदार म्हणून उभं होते, त्यांचाही सिंहाचा वाटा किंवा हिरणी मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम केलं. हे करत असताना मी निवडणुका लढवल्या. मी निवडणुका पहिल्यांदा एकोणीसशे सत्त्याण्णव साली पंचायत समिती निवडणूक लढवली, निवडणूक जिंकली कमळाच्या चिन्हावर. मी उपसभापती झालो, तालुक्याचा सभापती झालो. त्यानंतर दुसऱ्या टर्मला महिला राखीव आरणगाव पंचायत समिती गट पडला. माझी मंडळी त्या ठिकाणून कमळाच्या चिन्हावर पुन्हा एकदा त्या ठिकाणी निवडून आल्या दोन हजार दोन ते दोन हजार सात. दोन हजार सात साली भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून जिल्हा परिषद तिकीट दिलं. दोन हजार सातलाही मी निवडून आलो, जिल्हा परिषद सदस्य झालो कमळाकडून. म्हणजे साधारणतः <clears throat> वीस वर्ष काम करीत असताना पक्षाच्या संघटनेच्या पदावर आणि जनतेच्या निवडणुकीतून मी काम केलं. हे काम करीत असताना पंचायत समितीचा सभापती म्हणून, जिल्हा परिषद सदस्य म्हणून जनतेचंही मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करणे काम केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये काही माझे मतभेद झाले आणि दोन हजार दहा साली मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये तत्कालीन उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचं काम केलं, सुरू केलं. दोन हजार दहा ते आज दोन हजार पंधरा आहे, आज तागायत जवळजवळ पंधरा वर्ष मी हा हा दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस ही पंधरा वर्ष मी अत्यंत प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम केलं. याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. यामध्ये लोकसभेला राजीव राजळे, संग्रामभैया जगताप, निलेशजी लंके साहेब यांचं मी लोकसभेला अत्यंत प्रामाणिकपणे माझ्या सगळ्या सहकार्याला घेऊन काम केलेलं आहे. त्याचबरोबर विधानसभेला राजेंद्र तात्या फाळके, त्याच्यानंतर विद्यमान आमदार दोन हजार एकोणीसला रोहितदादा पवार, कालच्या दोन हजार चोवीसला रोहितदादा पवार यांचं अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं. भारतीय जनता पार्टीमध्ये वीस वर्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पंधरा वर्ष, आज पस्तीस वर्ष मी राजकीय पक्षाचं काम केलेलं आहे आणि त्या त्या पक्षात असताना मी अत्यंत प्रामाणिकपणे त्या ठिकाणी जीव ओतून काम केलं. पूर्ण वेळ मी कार्यकर्ता म्हणून काम केलं. हे करीत असताना निव्वळ पक्षाचं काम नाही केलं, मी जनतेचीही कामं या जी जी मला संधी जनतेतून स्थानिक स्वराज्य संस्थेतून जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मिळाली त्याचं मी अत्यंत प्रामाणिकपणे काम करण्यात आलं. आज अत्यंत जड अंतकरणाने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे.
पुढच्या राजकारणामध्ये पुढं काय होईल मी ते मला आज सांगू शकत नाही. त्याचबरोबर या काळामध्ये <clears throat> येणाऱ्या आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. मी जवळजवळ निवडणूक म्हणून चार वार वेळा निवडणूक लढवली. दोन हजार सतराला हा जवळा जिल्हा परिषद गट जो माझा पारंपरिक गट होता तो राखीव झाला आणि त्यामुळं मला ती निवडणूक लढवता आली नाही. दोन हजार सतरा ते बावीस पाच वर्षाचा कालावधी गेला. बावीस ते आता पंचवीस, तीन वर्षात तोही काल आठ वर्ष मी या प्रक्रियेच्या बाहेर असल्यामुळं येणारी निवडणूक लढवण्याचा माझी इच्छा नाही किंवा तो मी निवडणूक लढवणार नाही असा माझा निर्णय झालेला आहे. परंतु या पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर भविष्यामध्ये भविष्याच्या राजकारणात दृष्टीने मला या जामखेड तालुक्यात जोपर्यंत माझी फिजिकली परिस्थिती चांगली आहे तोपर्यंत मला जनतेची कामं करायची. राजकीय व्यासपीठावरून या जामखेड तालुक्यातील माझ्या जवळ जिल्हा परिषद गटातील माझ्या रत्नापूर गावची जोपर्यंत मी फिजिकली माझी परिस्थिती चांगली तोपर्यंत अत्यंत प्रामाणिक मला काम करायचं. त्यामुळे ज्या राजकीय पक्षात जाईल त्या राजकीय पक्षात संघटनात्मक म्हणून मी त्या ठिकाणी काम करणार आहे. थेट निवडणुकीचा निवडणूक लढवण्याचा निर्णय मी या ठिकाणी म्हणजे लढवणार नाही अशा पद्धतीचा माझा वैयक्तिक निर्णय झालेला आहे. हे आपल्या सगळ्यांना माहितीच. तो आमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके यांना मी आता पत्रकार परिषद म्हणजे आता त्यांना व्हॉट्सअपला सोडले, पण सोडून नंतर पत्रकार परिषदमध्ये पत्रकार परिषद झालो, त्यांना पर्सनल त्या ठिकाणी बोलणार आहे. ही सगळी प्रक्रिया करीत असताना मला जे माझे जीवाभावाचे कार्यकर्ते वाटले तालुक्यातले काही, त्यांना मी काही फोनवर बोललेलो आहे, काही आज माझ्यासोबत आले नाहीत, पत्रकार परिषद झाल्यानंतर भेटू म्हणले, त्यांचे मी नाव काही सांगणार नाही. एवढंच मला या ठिकाणी म्हणायचं. तुम्हाला काय विचारायचं
काय राजीनामा देण्याचा उद्देश काय? म्हणजे अचानक का काय दुखवले गेले रोहित पवार कोण का काय?
नाही? दोन हजार एकोणीस आणि चोवीसमध्ये रोहितदादा पवार <clears throat> यांना म्हणजे इथं उमेदवारी करण्यापासून त्यांच्या उमेदवारीच्या बाबतीत आग्रह धरण्यापासून राजेंद्र कोठारे असतील, आम्ही असोल, शरद पवार साहेब, ते तत्कालीन आमचे नेते अजितदादा यांना भेटून त्यांची उमेदवारी मागण्यापासून माझा सहभाग आहे. <clears throat> दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमध्ये मी अत्यंत प्रामाणिकपणे त्यांचं काम केलेलं आहे. <clears throat> कालची निवडणूक तर अत्यंत अटीतटीची झाली. या निवडणुकीत मी अत्यंत प्रामाणिकपणे काम केले. जामखेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीचा विषय निघाला, त्या गुन्हेगारीच्या विषयात मी अत्यंत आक्रमकपणे भाषणं केली. माझ्या इतका कुणी दुसरा कार्यकर्ता जाहीर सभेमध्ये कधी पुढेही आला नाही. मी अत्यंत परखडपणे ती मतं मांडली. त्या मतावर सुद्धा काही लोकांवर परिणाम झाला, ती मतं सुद्धा राष्ट्रवादीला जी मिळणार नाहीत पारंपरिक ती मतं मिळाली. परंतु गेल्या साधारणतः चोवीस ही निवडणूक झाल्यापासून किंवा एकोणीसपासून मी संघटनेत काम करणारा माणूस आहे नासिरभाई. भाजपमध्ये बी मी जवळजवळ चार आणि एक तुम्हाला सांगायचं राहिलं, राष्ट्रवादीमध्ये असताना अजितदादांच्या सूचनेनुसार मी तालुका अध्यक्ष झालो. मला अजितदादांनी तालुका अध्यक्ष केलं. मी चार वर्ष तालुक्याचा अध्यक्ष होतो. त्याच्या अगोदर घनश्याम शेलार जिल्हाध्यक्ष असताना दोन वर्ष जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. म्हणजे तिकडं सुद्धा निवडणुकही लढवली, सात वर्ष पक्षाचंही काम केलं. दोन हजार बाराला ज्यावेळेस माझी मिसेस निवडून आली त्यावेळेस अजितदादांच्या सूचनेनुसारच महिला बाल कल्याण त्या ठिकाणी कमिटी मिळाली.
नाही, ते बरोबर आहे हो दत्ता भाऊ, मग तुम्ही नेमकं दुखवले कशामुळं, का तुम्हाला रोहित दादांनी दुखवले हे सांगा.
सांगतो ना, ते बोलतो आहे का, तेच बोलतो ना. मला संघ हा मला संघटनात्मक काम मी आता थेट काही जास्त आरोप करणार नाही, परंतु मला संघटनात्मक काम करण्याची इच्छा असताना मी तालुका अध्यक्ष असताना साधारणतः मला वाटायची संघटना वाढली पाहिजे, साधारणतः विविध काम खाली काम कार्यकर्त्याला पदं दिली पाहिजेत, उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस, खजिनदार, हे पार्टी वाढवण्याचा माझा उद्देश होता. परंतु या ठिकाणी त्यावेळेस मी अध्यक्ष असतानाही मला एक मर्यादित अधिकार होते किंवा पत्र देण्यासंदर्भात स्वातंत्र्य नव्हतं. त्याचबरोबर त्यानंतरच्या कालावधीत आज आता जे गोलेकर उपाध्यक्ष अध्यक्ष झालेले अध्यक्ष झालेले त्यांना वर्ष दीड वर्ष झालं. त्याच्यानंतर आम्ही साधारणतः जी सिनियर मंडळी होतो आम्हाला कुठंतरी संघटनात्मक काम करायची इच्छा असताना आम्हाला कुठं त्या ठिकाणी जबाबदारी दिली गेली नाही. आमची इच्छा आहे की आमच्याकडून रोहितदादांनी संघटनात्मक काम करून घ्यायला पाहिजे, पण तशी परिस्थिती नाही झाली. आणि जास्त विचार करता सध्या वन मॅन आर्मी अशी पद्धतीची पक्षामध्ये त्या ठिकाणी परिस्थिती आहे असं त्या ठिकाणी माझं म्हणणं आहे. मी आरोप नाही करत, परंतु पक्षात काम करीत असताना साधारणतः नासिरभाई गाव स्तरावरचा बूथ लेवलचा कार्यकर्ता त्याचं कनेक्शन तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याशी असतं, तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याशी जिल्हा स्तरावरच्या लोकप्रतिनिधीशी कनेक्शन असतं. ही कनेक्शन गेल्या पाच सात वर्षात तुटलेलं आहे. खालच्या बूथ कार्यकर्त्याला तालुक्याच्या कार्यकर्त्याचा आधार आजकाल मिळत नाही, कारण ते तालुका स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी अधिकारच नाही. त्यामुळे कुठल्या बेसवर इथं पी ए नेमलेले आहेत, कुणाचं गाव स्तरावरचं काम असलं तो पी एस बी कडे तहसीलदाराकडे जातो, ती कार्यकर्ते तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याकडे येत नाही. त्यामुळे तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याची इज्जत किंवा किंमत समाजामध्ये अजिबात राहत नाही. आणि
हे असं कधीपासून चालू आहे पक्षात?
आता तसं म्हणजे माझं म्हणणं आहे ते मी सांगत नाही कधीपासून चालू आहे.
नाही, तुम्ही तालुका अध्यक्ष होते ना, हे तुमच्या लक्षात कधी आलं?
तुमच्या हे लक्षात कधी आलं मग?
तुम्ही अचानक दुखवले, अचानक तुम्ही पाय आदरातून आला, तुम्ही तर जड अंतकरणातून पत्रकार, मग तुम्ही स्पष्ट
अचानक आज तुम्ही हे सगळं बोलताय, एवढे वर्ष.
नाही नाही
बोला.
हम्म.
ह्या गोष्टीमध्ये स्पष्ट बोलतो की ह्या गोष्टीमध्ये मी सातत्याने आमच्या पैसे पक्ष आता आमचे सगळे कार्यकर्ते त्याला तालुक्यातले कार्यकर्ते त्याला साक्षीला आहेत. पक्षाच्या ज्या ज्या मिटिंगा झाल्या किंवा रोहितदादांनी हळगावला मिटिंगा घेतल्या ते प्रत्येक मिटिंगमध्ये मी बोलेल बोललेलो आहे की साधारणतः कार्यकर्त्याला चान्स द्या, संधी देत चला आणि तालुका स्तरीवर कार्यकर्त्याला संघटनात्मक जबाबदारी द्या. तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याची त्या ठिकाणी उद्या त्यांना जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढवायच्या, अधिकारी स्तरावर जनतेच्या स्तरावर त्यांना साधारण त्यांची किंमत वाढली पाहिजे, अशा पद्धतीने हे करा. परंतु माझ्या मते दुरुस्ती झाली नाही.
म्हणजे मधु आबांनी ज्यावेळेस प्रवेश केला तेव्हापासून ते दुखवले, ते त्यांनी लगेच भाजपमध्ये प्रवेश केला, तर तेव्हाच्या आधीपासून तुमच्यावर बी हेच कृत्य चालू आहे का?
नाही नाही परंतु त्यांच्या इकडे बघा काय सगळ्या माझ्यावर कृत्य चालू असं मानण्यापेक्षा मी त्यावेळेस दोन हजार एकोणीस आबांनी प्रवेश दोन हजार चोवीसच्या आधी केला, मी चोवीसला प्रामाणिकपणे काम केलं, ह्या सगळ्या गोष्टी दुरुस्ती होईल आणि ठीक आहे नवीन आहेत दुरुस्ती करतील अशा पद्धतीचं मला वाटलं.
परंतु माझ्या निदर्शनात ते दिसत नाही, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे थोडक्यात रोहित पवार हे मनमानी कारभार करतात असं म्हणायचं.
नाही, असं नाही म्हणणार मी. माझ्या भावना व्यक्त केल्या, मी कुणावरही आरोप करणार नाही, कारण ज्या ज्या वेळेस ज्या ज्या संघटनेमध्ये आपण काम करीत असतो त्यावेळेस त्या त्या नेत्याशी, त्या लोकप्रतिनिधीशी संबंध आलेले असतात, काही जिव्हाळीचे संबंध आलेले असतात, काही मतभेद झालेले असतात, काही घरगुती संबंध आलेले असतात. त्यामुळे मला शब्दाने कोणाचे संबंध तोडायचे नाही. <clears throat> माझी जी राजकीय भूमिका आहे मी समोर मांडली. शब्दाने मला कोणाला दुखून कोणालाही खोलवर त्या संदर्भात दुरावा निर्माण करायचा नाही. मला जे पटतं त्या पद्धतीने मी त्या ठिकाणी निर्णय घेतोय.
पुढची दिशा काय आहे?
पुढची दिशा माझी आता यातनं मी मोकळं झालो, आता मी राजकीय स्टे व्यासपीठावरच काम करणार आहे. माझ्या समोर जे पर्याय आहेत ते मी काय आज सांगणार नाही. जो पर्याय मला व्यवस्थित पॉझिटिव्ह राहील, चर्चेतून व्यक्तिगत माझ्यापेक्षा माझं गाव असेल, माझा गट असेल, माझा तालुका असेल, इथं जे माझे संबंधित पस्तीस वर्षापासून जे लोक आहेत की जे हक्काने माझ्याकडे येतात त्यांचं काम माझ्याकडून झाले पाहिजे एवढी अपेक्षा आहे. ते ज्या व्यासपीठावर होईल, ज्या व्यास व्यासपीठावर सन्मान मिळेल, ज्या व्यासपीठावर आपल्या शब्दाला किंमत राहील, असं व्यासपीठ मी सिलेक्ट करेल.
आता तुम्ही इथं कार्यकर्ते होता, इथं ह्या पक्षात कुणीतरी नेता होतं, आता त्या नेत्याला तुम्ही सोडताय, पक्ष सोडताय पण नेत्याला सोडताय. आता दुसऱ्या ठिकाणी जाताना एखाद्या नेत्याचा कार्यकर्ता होणार आहे का तुम्हीच नेते होणार आहे?
असं नसतं कुणी मी इकडं होतो तरी काय नेता होतो असं तुमचा समज आहे.
नाही, इकडं कार्यकर्तेच होते तुम्ही. आता जिथं काम केलं वन मॅन आर्मी म्हणले ना, इथं नेता दुसराच होता. मग आता दुसरीकडे कुठेतरी जाणार आहेत तुम्ही, म्हणजे कोणतरी पक्षात काम करणार आहेत, मग तिथं एखाद्या नेत्याच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते होणार आहेत का तुम्हीच एखाद्या पार्टीचा नेता होणार आहेत?
असं इकडं बघा, कार्यकर्ता ज्यावेळेस आता पस्तीस वर्ष झाले मी राजकारण करतो म्हणजे ॲटोमॅटिक मी नेताच आहे.
आता आता तुम्ही तर वन मॅन आर्मी म्हणले.
आपण आता तुम्ही तर वन मॅन आर्मीचा विषय आला म्हणून त्याच्यावरून तो विषय आहे.
बरं, जे आता पाच सहा महिन्यापूर्वी जी कुजबूज चालू होती की तुम्ही अजितदादांना बी भेटून आलेले आहेत आणि भाजपच्या वरिष्ठ लोकांना भेटून आले, तर असं तुम्हाला काय वाटतं नेमकं?
नाही, जे झालं माझं जे झालं ते सांग नाही. हे जी चर्चा आहे
आणि एकनाथ शिंदेला बी म्हणजे असं नेमकं कोणता पक्ष बुवा असं?
सांगतो ना मी त्या संदर्भात, मी कुणालाही अत्यंत प्रामाणिकपणे सांगतो, मी कुणालाही भेटलो नाही. इकडं बघा, चर्चा त्या त्या पद्धतीने लोक खाली करीत असतात. गेले तीन महिने झालं मी साधारणतः पक्षाच्या कुठल्या मिटिंगला जात नाही, त्यामुळं खाली लोकांनी चर्चा सुरू केली की इकडे जाणार आहेत तिकडे जाणार आहेत.
परिषद.
तसं मी कुणालाही भेटलं नाही, कुणाची माझी कमिटमेंट नाही.
आता जसं हे भेटल्याचे प्रश्न आहेत ना, तसं तुम्ही राम शिंदे सरांना भेटल्याचा पण एक विषय आहे. पण राम शिंदे सरांनी सांगितलं तुम्हाला उमेदवारी देणार नाही म्हणून तुम्ही आत्ताच अगोदर निवडणूक लढवणार नाही म्हणताय का?
राम शिंदे सरांची माझी भेट नाही, राम शिंदे असं काही म्हणले नाही. काय होतं राजकारणात कार्यकर्त्याचा काही व्यक्ती द्वेष करणारी मंडळी असतात, ते व्यक्ती द्वेष करणारी मंडळी असा अपप्रचार करीत असतात आणि चांगलं काम करणाऱ्याला डॅमेज करणारे, मी नेहमी सांगतो, गाडी खाली का चालणारे वेगळे असतात आणि गाडी वाढणारे वेगळे असतात. गाडी वाढणाऱ्याला किंमत नसते, गाडी खाली चालणारा मोकळा आपलं चालत असून त्याला वाटतं गाडी मी चालवतो, असे लोक बदनामी करतात काम करणारे कार्यकर्ते.
निर्णय कधी घेणार? निवडणूक झाल्यावर का आधी?
नाही, निवडणुकीच्या अगोदर घेणार.
पंधरा दिवस.
आठ दिवस.
दीपावली दीपावलीच्या नंतर निर्णय घेणार साधारणतः.
आज हे जिथं हे हे इथं जे बसलेले हे तो
नाही ना, यांना
आता
हो दत्ता भाऊ
कळायला पाहिजे ना, आठ दिवस, दहा
हे तुमच्या बरोबर लोक आहेत,
वर बसलेले हे येणार आहे का तुम्ही एकटेच जाणार आहे?
दिवस निवडणूक झाल्यावर.
हे हे तुमच्या सोबत, ह्यांना सगळ्याला तुमची भूमिका मान्य आहे का?
आता इकडे बघा ना, मी साधारणतः तुम्हाला सक
आणि ते बोलवलं, नाव सांगितलं तर बरं होईल, प्रमुख लोक आहेत.
नाही नाही तुम्हाला सगळे माहिती आहे, मी नाव नाही सांगत.
नाही मग ते कसं
ऐका, नाही जसं लिहायचं तसं लिहा. मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला सांगतो मी साडेआठ नऊला तुम्हाला निरोप दिलाय, तसं मी ह्यांना रात्री सात आठला निरोप दिलाय.
ह्यांना न सांगता बोलवलंय का?
माझ्या फोनवर ही माणसं आली, मी तशी मर्यादित निरोप दिलेले आहेत. मला काही इथं खूप जत्रा भरवायची नव्हती, खूप गज भरून
नाही ते राज्याच्या राजकारणात असं बोलवलं नेत्यांनी म्हणून आमदार आले आणि ते झगडलं असं बोलतात अधूनमधून लोक, तसं तर नाही ना इथं.
काय होतं, नाही नाही हे काय फोनवर माणसं आले ती प्रामाणिकपणे माझ्यावर जीवापाड प्रेम करणारी माणसं असतात. आणि जामखेड तालुक्यातलं मी कुणावरही दडपण आणणार नाही, प्रेशर आणणार नाही. ज्यावेळेस माझा निर्णय होईल त्यावेळेस मी आणि जे माझ्यासोबत येतील, मी म्हणत नाही पंचवीस तर कार्यकर्ते माझ्या ऐकण्यात असतील ना जामखेड तालुक्यात, मी म्हणत नाही पाचशे कार्यकर्ते, माझे पंचवीसच कार्यकर्ते जामखेड तालुक्यात, ते पंचवीस तर माझ्या संग येतील.
तुम्ही आता आघाडीचा घटक पक्ष सोडलाय, तर आघाडीच्या घटक पक्षात जाणार का त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या?
दहा
नाही नाही मी ते नाही सांगणार काय ते, मी मला तुम्हाला सांगितलं ना मी कुठं जाणार.
बरं, दहा आणि ते बारा, आता बावीस म्हणजे बारा दिवसात तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. दिवाळी बावीस तारखेला आहे.
कालावधी दिवाळीच्या आत म्हणलं दहा बारा दिवसाचे ना.
हा.
तर दीपावलीच्या आत कुठं म्हणलं तुम्हाला?
आता म्हणजे
नाही नाही नाही
आत्ता म्हणले ना दिपाळीच्या आत,
दिवाळी
दीपावलीच्या आत म्हणलं का?
दिपाळीच्या आत म्हणले तुम्ही.
दीपावलीच्या आत किंवा दीपावली झाल्यावर.
निवडणुकीच्या अगोदर
नाही नाही, मला संध्याकाळी निर्णय घेऊ शकतात ना,
निवडणूक निवडणूक डिसेंबरमध्ये. इकडे बघा, नगरपालिकेची निवडणूक नोव्हेंबर आहे.
घ्यायचंच म्हणले.
माझा काय नगरपालिकेचा थेट संबंध नाही, माझा थोडा इम्पॅक्ट जिल्हा परिषदच्या ग्रामीण भागातल्या निवडणुकीत, जिल्हा परिषद पंचायत समिती, त्याच्या अगोदर मी निर्णय घेणार.
आता तुम्ही तुम्ही निवडणूक लढवणारच नाही,
नाही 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 तो माझा वैयक्तिक निर्णय आहे,
पण वारे दत्तात्रय वारे लढवणार नाहीत का वारे कुटुंबातलं कोणीच लढणार नाही?
ते बघू ना आता जवळ.
आहे का?
हा म्हणजे.
नाही नाही ते आज मी नाही सांगू शकत.